ती इच्छा आपली परिपूर्ण झाल्याशिवाय मला मरण येणारच नाही असं मी गृहीत धरतो आणि आपली इच्छा परिपूर्ण होईल, परिपूर्ण करायचा मी प्रयत्न करीन असं मी त्यांना आश्वासन दिलं थोडक्यामध्ये. आणि मला वाटते 2016मध्ये की 17मध्ये काहीतरी पंढरपूरला सहज गेलो. सहज बाबांनी मला त्या ठिकाणी आग्रह केला, आता इथेच राहा चातुर्मास, पुन्हा काही जाऊ नका तुम्ही, पुन्हा तुम्ही याल न याल काही सांगता येत नाही. म्हटलं बाबा दरवर्षी येईल ना. आता त्यावेळेला उमेश्वर घरी होता आणि तो सेवाही करायचा देवाची वगैरे, त्याच्यामुळे मी चातुर्मास पंढरपूरला राहिलो. तर चातुर्मासामध्ये त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अतिशय वाखाणण्यालायक गोष्टी आहेत पहा. तसं त्यांना कोणता रोग म्हणतात त्याला, ते गोळी घेतल्याशिवाय जमतच नाही, जेवण धकत नाही, डायबिटीज असा तो रोग होता. पण आणि दररोज ते गोळी घेऊन जेवण करायचे दुपारी. मी त्यांच्या पंक्तीमध्ये दुपारी जेवायला राहायचो. एक दोन दिवस राहिलो नाही तर ते मला मग खोदू खोदू विचारायचे, कुठे गेले होते, काय गेले होते, कुठलं आमंत्रण होतं का, मग घरी जेवले का, मग घरी जेवण्यापेक्षा इथे का तुम्हाला विष चारतो काय आम्ही, वगैरे वगैरे अशा गोष्टी. त्याच्यानंतर मग मी ठरवलं की दररोज दुपारी त्यांच्या पंक्तीमध्ये जेवायचं. तर त्यांच्या पंक्तीमध्ये साधकाची माऊलीच होती पहा, तुम्हाला सांगतो, 200-250 साधक त्या ठिकाणी राहायचे आणि त्या साधकाची माऊली दररोज मिष्टान्नाचं जेवण मिळायचं त्यांना. बासुंदी, श्रीखंड, गुलाबजामशिवाय ते जेवणच नसे. म्हणजे प्रत्यक्ष हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराजांचा डबासुद्धा बाबांच्या जेवणातून जायचा, बाबांच्या त्या धाब्यावरून जायचा, अशासारखं मिष्टान्नाचं जेवण. पण बाबा मात्र दुसऱ्यांना मिष्टान्न खाऊ घालायचे, पण स्वतः बाबा मात्र बिना मिठाचं खायचे. कधीच त्यांनी मीठ खाल्लं नाही. थोडेसे तिखट, ते घनश्यामबुवा होते, अजूनही आहेत ते, पंढरपूरला राहतात. घनश्यामबुवा त्यांचा स्वयंपाक करून द्यायचे, पोळी भात याच्यातलं घ्यायचे पंक्तीतलं, पण स्वतः भाजी मात्र ते घनश्याम महाराज करायचे. तर अगदी थोडंसं तिखट टाकायचं त्याच्यामध्ये आणि मीठ अजिबात नाही. आणि ते कोणती भाजी राहो, वरण भाजी भात पोळी असं ते जेवायचे. कधी मीठ खाताना त्यांच्या पायात चपला मी कधी बघितल्या नाही आणि त्यांच्या शर्टाला खिसाही कधी बघितलं नाही. त्यांना जर एखादी देणगी आलीच तर ते ते देणगी देऊन द्यायचे. त्या पितांबर बुवा शास्त्री होते त्यांच्या हाताखाली, त्यांना देऊन द्यायचे आणि पहा रे बाबा तू काय आहे ते. पण कधी नोटा मोजले किंवा काही असं मी कधीही त्यांना बघितलं नाही. पण आश्चर्याची गोष्ट अशी की डायबिटीज असताना सुद्धा एकादशीला ते काहीच खायचे नाही, पाणीसुद्धा प्यायचे नाही. आता वास्तविक ज्यांना डायबिटीज आहे त्यांना काहीतरी खाल्ल्याशिवाय जमत नाही ना, दररोज गोळी घेऊन ते दुपारी जेवण करायचे. पण एकादशीच्या दिवशी त्यांचं नित्याचं भजन 1 तास, ते 10 ते 11 व्हायचं. आणि त्याच्यानंतर 12पासून रात्री 9 वाजेपर्यंत 4 म्हणजे कार्तिक एकादशीला 4 कीर्तनामध्ये ते स्वतः टाळकरी म्हणून राहायचे. आता ते टाळकरी राहायचे ते त्यावेळेला त्यांना म्हणावंच लागे, त्यांना गाथापाठ होती. संपूर्ण गाथापाठ असल्यामुळे ते माईकवर चांगल्या स्वरामध्ये, तालामध्ये, चांगल्या चालीमध्ये त्यांचे गाणे ऐकताना सुस्वर होय सुखरूप होय सज्ञान श्रोता, असं भागवतामध्ये एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे सगळ्यांना मोठा आनंद व्हायचा. पण चारही कीर्तनामध्ये 2-2 तास, 2-2 तास, 2-2 तास, 2-2 तास, 8 तास सतत उभे राहायचे, चाली म्हणायचे. पण पाणी न घेता, एकादशीच्या दिवशी पाणी न घेता न काहीही न खाता. आता हे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी आहे काय, आहे की नाही? म्हणजे बरं कधी ते पडले किंवा बेशुद्ध झाले असंही मी कधी पाहिलं नाही. आणि 1 तासाचं त्यांचं भजन म्हणजे 9 तास सतत भजन केल्यानंतर, 9 तास सतत धार्मिकतेमध्ये स्वतःला वाहिल्यानंतर कधीही गोळी किंवा काही किंवा काही असं कधीही असा प्रसंग आला नाही. हा एक दिव्य चमत्कार मी त्यांच्यामध्ये बघितला. बरं काय. त्याच्यानंतर ज्या वेळेला ते गायचे त्यावेळेला कीर्तनाकडे एकदा लोक पाहायचेच नाही, पण त्यांनी गायन सुरुवात केल्यानंतर लोक सतत त्यांच्याकडे पाहत राहायचे की त्या कोणत्या चाली म्हणतात, कोणत्या रागामध्ये म्हणतात, काय म्हणतात. आणि अत्यंत गोड आवाज, अत्यंत गोड आवाजामध्ये त्यांनी त्या चाली म्हणायच्या. अत्यंत सुखरूप होय सज्ञान श्रोता याची प्रचितीच मी त्या पंढरपुरामध्ये बघितली. दुसरी गोष्ट, बाबा जेव्हा इतर कार्यक्रमामध्ये जायचे तर अनेक विद्यार्थी त्यांच्या मागे राहायचे. अनेक म्हणजे कमीत कमी 20-25 विद्यार्थी. काही लोक तर त्यांना जळायचे सुद्धा बाबांना की हे काय प्रकार आहे, 20-25 पोरांना हे फिरवतात वगैरे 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 वगैरे. स्वतः बाबा कधीच म्हणायचे नाही की माझ्याबरोबर ये म्हणून, पण ते विद्यार्थीच त्यांच्या पावलावर पाऊल टाकत जायचे आणि त्यावेळेला ते स्वतःला धन्य समजायचे. मी सुद्धा स्वतःला धन्य समजायचो. दुसरी गोष्ट, कधीही त्यांनी अंगाला साबण लावली नाही. चंद्रभागेच्या स्नानाशिवाय पंढरपूरला राहिल्यानंतर दुसरं कधीच घरामध्ये बाथरूममध्ये स्नान केलं असं कधीच बघितलं नाही. चंद्रभागेचं एखाद्या वेळेला उन्हाळ्यामध्ये मी मग पता काढला तिथे, म्हटलं का अरे वा, हे उन्हाळ्यामध्ये तर पाणी हे नदी सगळी आटून जात असेल, मग हे कसे काय स्नान करतात? मग त्यांनी ते उन्हाळ्यामध्ये जायचं आणि कोरड्या वाळूमध्ये असा खोलदा करायचा आणि खोलदा झाल्यानंतर तिथं ते थोडंसं पाणी लागायचं, तेच पाणी स्वतःच्या हातापायाला टाकायचं, पाठीला पोटाला लावायचं आणि स्वतःला ते धन्य समजायचे, आंघोळ झाली असं समजायचे आणि विठ्ठल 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 करत सतत नामस्मरण करत आपल्या आश्रमामध्ये यायचे. नामस्मरण तर त्यांचं एक भांडवल होतं. भांडवलामध्ये फक्त 2 धोत्र, एक टावेल, 2 शर्ट, 2 टोप्या, ज्ञानेश्वरी आणि तुकाराम महाराजांची गाथा, याच्याशिवाय दुसरं भांडवलच त्यांच्याजवळ नव्हतं. सतत त्याची ते गाथ्याची याची त्याची सेवा करायचे, कधी मनन करायचे, कधी चिंतन करायचे त्या गाथ्यावर. आणि अमृत महाराज पहिल्यांदा ज्या ठिकाणी राहायचे, अमृत महाराज गेल्यानंतर त्या रूममध्ये बाबा राहायचे. अशा अनेक बाबांच्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकेल, पण आता वेळ कमी असल्यामुळे आणि 5-7 मिनिटाचा वेळ मला दिल्यामुळे आता मलाच मोठा विचार पडला, तर ठीक आहे. पण आता या ठिकाणी कपिली महाराजांच्या आयोजनामध्ये अनायशीच या परिसरामध्ये बाबांचं मंदिर तयार होते आहे, व्हायलाच पाहिजे होतं असं मला तरी वाटते, आपणा सर्वांना वाटते, म्हणून आपण सगळे साधक मंडळी या ठिकाणी आहात. आता या ठिकाणी जी मंडळी आहे, बाबांनी शहाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गर्दी जरी नाही तरी दर्दी जरूर आहात. आपण बाबांचे अगदी जवळचे आहात. बाबांचं प्रेम तुम्हा सर्वांवर होतं. आणि हे जे मंदिर तयार होते, मंदिर तयार होताना मंदिर तयार करायला काही लागणार नाही, पण मंदिराचं शेवटपर्यंत पूजा अर्चा नैवेद्य आणि त्या ठिकाणी भजन पूजन हे मात्र कठीण जाणार आहे. तर हे सुद्धा कठीण जाणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी मंदिर बाबांचं होते, त्या आपल्या कर्तृत्वाला मी शुभेच्छा देतो. आपल्या कपिली महाराजांना सुद्धा, आयोजकांना सुद्धा, सगळ्यांना, आपल्या साधक मंडळीला मी शुभेच्छा याच्यासाठी देतो आहे की हे मंदिर तयार झाल्यानंतर या मंदिराचं जे काही भजन पूजन कार्य आहे, धार्मिक कार्य आहे, ते तत्परतेने व्हावं असं मला वाटते. या ठिकाणी मंदिरासाठी देणगीची सुद्धा गरज आहे, ती देणगी आपण देणारच आहात. मी सुद्धा 11,000 रुपये देऊन इथून जाणार आहे. बाबांच्या मंदिरासाठी 11,000 रुपयाची देणगी मी सुद्धा देणार आहे. आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे जे 2 शब्द आहेत ते संपवतो. धन्यवाद.